Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राष्ट्रीय एल्बो बॉक्सिंग चॅम्पियनशिप स्पर्धा 2025 वडूज इथं नुकताच संपन्न झालाय. दिनांक 13 व 14 डिसेंबर रोजी राष्ट्रीय एल्बो बॉक्सिंग स्पर्धा वडूज इथं पंचरत्न मंगल कार्यालय इथं आयोजित करण्यात आला. या स्पर्धेत तामिळनाडू, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, भोपाळ, बिहार, पाटणा, महाराष्ट्र या राज्यातील खेळाडूंचा समावेश होता. सुमारे 120हून अधिक विद्यार्थी या स्पर्धेसाठी उतरले होते. यावेळी छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे बाबा, नगरसेवक मनोज कुंभार, सचिन माळी, ओंकार चव्हाण, शहाजीराजे गोडसे, राजेंद्र चव्हाण, डॉक्टर प्रशांत गोडसे, महेश माने, दाऊद मुल्ला, अण्णा काकडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी ही स्पर्धा या ठिकाणी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याचा प्रथम क्रमांक, आंध्र प्रदेश राज्याचा द्वितीय क्रमांक, तामिळनाडू राज्याचा तृतीय क्रमांक, मध्य प्रदेश राज्याचा चतुर्थ क्रमांक व बिहार राज्याचा पंचम क्रमांक आला. सुरेश कोळी, एल्बो बॉक्सिंग राष्ट्रीय अध्यक्ष, यशवंत माने, संदीप माने, इम्तियाज बागवान, एल्बो बॉक्सिंग जिल्हाध्यक्ष, प्रताप गुजले, एल्बो बॉक्सिंग जिल्हा सचिव, अशोक चव्हाण, एल्बो बॉक्सिंग जिल्हा उपाध्यक्ष, कोच महेंद्र गुजले, भरत गुजले, अनिस मुल्ला, वेदिका बेंडे. राष्ट्रीय एल्बो बॉक्सिंग स्पर्धेचा आयोजक अमीन मुल्ला या सर्वांच्या अथक परिश्रमानं स्पर्धा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडल्या.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.